हॅलो.
भाऊ नमस्कार, शुभम बोलतो पवार.
हो.
दिवाळीच्या शुभेच्छा भाऊ.
तुम्हाला सुद्धा.
भाऊ, आपले ते भारती मंच काय झालं? मी हवा भारती मंच मध्ये.
काय झालं?
नाही, ठेवी आता काढून राहिले लोक.
नाही, काही ठेवी काढायचं काम नाही आहे, काही टेन्शन घ्यायचं काम नाही. बँकेला काही झालेलं नाही. बँकेमध्ये एक रुपयाची अनियमितता नाही. आम्ही 4 दिवसापूर्वी जाऊन सगळं तपासलं, सगळे खाते तपासले, सगळ्या बॅलन्स शीट बघितल्या.
हा हा.
मग काही टेन्शन घ्यायचं काम नाही. जी घटना घडली ती घटना वेगळ्या कारणानं घडली.
हम्म. हो.
हम्म. मग लोकालाही सांगा, मग काही टेन्शन घ्यायचं नाही, आपले पैसे सुरक्षित आहे.
हो हो.
कुठंच पैशाला एक रुपया इकडं तिकडं गेलेला नाही.
हो, तेच सांगून राहिलो आता खातेदार बसले ना.
आणि जेवढ्या जेवढ्या रुपयाच्या ठेवी लोकांच्या बँकेमध्ये आहे
हा.
त्यापेक्षा जास्त रुपयाची ॲसेट बँकेजवळ आहे.
हो.
त्यामुळं आता स्वाभाविक आहे, एखाद्या बँकेचं 500 कोटी रुपयाच्या ठेवी आहे आणि त्यात 350 कोटी रुपये जर लोकांना वाटलेले असतील आणि लोकांना एकदाच 500 कोटी रुपये परत मागितले तर कोणतीच बँक देऊ शकत नाही.
हम्म. हम्म. हो.
पण लोकांना पैसे काढण्याचं काही कारण नाही आहे. लोकांना विश्वास द्या, कोणाचा एक रुपया इकडं तिकडं होणार नाही. आणि कोणाचा एक रुपया इकडं तिकडं झाला तर डायरेक्ट माझ्या घरी येऊन, मी तर आता बँकेचा काही डायरेक्टर नाही, बँकेचा काही हे नाही, ते बँकेचा अध्यक्ष दुसऱ्या पार्टीचा आहे,
हो. हो.
आपण दुसऱ्या पार्टीचे आहोत.
हो.
परंतु बँकेचे सभासद आपण आहोत, बँकेचे मालक आपण आहोत.
हो.
त्यामुळे मी तुम्हाला गॅरंटी देतो, कोणाचा रुपया इकडं तिकडं जाणार नाही. आणि एक रुपया इकडं तिकडं गेला तर माझ्या घरी येऊन पैसे घेऊन जायचे.
हम्म.